कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील सावे गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. वाढदिवसाच्या दिवशी घरगुती किरकोळ वादातून पतीनं पत्नीवर धारदार विळानं वार केले. यानंतर त्यानं स्वतःचा गळा चिरून आत्महत्या केली आहे. ही घटना रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. मृतकाचं नाव कृष्णा झेंडे आहे आणि राधिका झेंडे असं आहे. कृष्णा झेंडे हे मुंबईतील खाजगी कंपनीत नोकरीला होते. काही दिवसांपूर्वी सुट्टीसाठी गावी आले होते. कृष्णा झेंडे यांचा काल शुक्रवार तेरा जून रोजी वाढदिवस होता. सावे गावातील तरुणांच्या मोबाईलवर आणि सोशल मीडियावर कृष्णा झेंडेचे फोटो झळकत होते. घरामध्ये वाढदिवस साजरा करण्याची तयारी सुरू असतानाच घरात पत्नी राधिका हिच्यासोबत वाद निर्माण झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर कृष्णा यांनी गवत कापण्याच्या विळ्यानं राधिकावर चार ते पाच वार केले. पत्नी राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून कृष्णा यांनी स्वतःचा गळा चिरून जीवन संपवले. शेजारच्यांनी घटनेचा आवाज ऐकताच तात्काळ धाव घेतली आणि पोलिसांना कळवले. शाहूवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोघांनाही मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. कृष्णा यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. राधिकावर प्राथमिक उपचार करून तिला पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलंय. कृष्णा पश्चात पत्नी, दोन मुले आणि आई असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.